नमस्कार, मी सरिता देसाई आणि आपण पाहताय LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. धनंजय मुंडेंनी ट्विट करत उपमुख्यमंत्री अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. महाराष्ट्राचा दादा माणूस आज अनंतात विलीन होताना अत्यंत जड अंतःकरणाने आदरांजली अर्पण केली आहे. दादा आपल्यात नाही आहेत यावर अजूनही विश्वास बसत नाहीये. तुमच्या विना पोरके, अपुरे आणि अर्धवटच आहोत. नियती इतकी क्रूर कशी असू शकते, अशा शब्दामध्ये मुंडेंनी आदरांजली अर्पण केली आहे. बुलढाण्याच्या शेगावमध्ये नवनाथ मंदिरातील नऊ मूर्तींची विटंबना अज्ञाताने केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. रात्रीच्या सुमारास पुजाऱ्याने मंदिर बंद करून गेल्यानंतर मध्यरात्रीनंतर ही घटना घडल्याचं पोलिसांनी सांगितलंय. ही घटना उघडकीस येताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी या मंदिराभोवती केली होती आणि काही काळ तणावही निर्माण झाला होता. धार्मिक भावना दुखावल्याने तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. अजितदादांकडे लोकांशी जोडण्याची दुर्मिळ देणगी होती. केवळ एक नेता म्हणून नव्हे तर महाराष्ट्राच्या आत्म्याचे ऐकणारा, स्थिर राहणारा आणि मनापासून काळजी घेणारा असा एक माणूस म्हणून हे केवळ एका नेत्याचेच नव्हे तर त्यांच्याकडे असलेल्या वचनाचेही हृदयद्रावक नुकसान आहे. त्यांना शांती लाभो आणि त्यांच्या प्रियजनांना या कठीण काळात एकमेकांना सावरण्याची शक्ती मिळो, असं ट्विट अभिनेते सुनील शेट्टी यांनी केलंय. कालचा दिवस संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत वेदनादायी आणि काळा दिवस ठरलाय, अशी भावना Shivsena नेते रामदास कदम यांनी व्यक्त केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर अचानक काळाने झडप घातली आणि ते आपल्यातून निघून गेलेत. त्यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरली असून राज्यभर दुःखाचे वातावरण पाहायला मिळतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर शासनाने तीन दिवसाचा शासकीय दुखवटा जाहीर केलाय. या काळात सर्व शासकीय आणि सार्वजनिक ठिकाणी राष्ट्रध्वज अर्ध्यावर ठेवण्यात आले आहेत. मात्र बदलापूर शहरातील मुख्य चौकामध्ये उभारण्यात आलेला राष्ट्रध्वज मात्र पूर्ण उंचीवर फडकताना दिसून आलाय. शासकीय दुखवट्याच्या काळामध्ये राष्ट्रध्वज अर्ध्यावरती ठेवणे हा अंतर्गत शासकीय प्रोटोकॉलचा भाग आहे. या नियमाकडे पालिकेचे दुर्लक्ष झाल्याचे चित्र बदलापूरमध्ये पाहायला मिळतंय. मंचरमध्ये स्वर्गीय अजित पवार यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली देण्यात आली आहे. सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी शोकसभेतून अजित पवारांच्या आठवणीला उजाळा दिलाय. यावेळी अजित पवारांना श्रद्धांजली अर्पण करताना कार्यकर्त्यांना भावना अनावर झाल्यात. प्रसिद्ध कथाकार SadhviPremBaisa यांचा गूढ मृत्यू झालाय. या घटनेची हनुमान बेनिवाल यांनी मुख्यमंत्री आणि डीजीपींकडून चौकशीची मागणी केलेली आहे. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक पोस्ट व्हायरल झाली, जी सुसाईड नोट मानली जाते. नागौरचे खासदार हनुमान बेनिवाल यांनी उच्चस्तरीय चौकशीची मागणी सुद्धा केली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या कार्यक्रमात बदल करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला होता.
यामुळे बारा जिल्हा परिषदा आणि त्यांच्या अंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकींच्या उर्वरित टप्प्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. पाच फेब्रुवारी ऐवजी आता सात फेब्रुवारीला मतदान, तर सात फेब्रुवारीऐवजी नऊ फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. धुळे शहराला पाणी पुरवठा करणारी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील पाईपलाईन फुटले. पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले. त्याचबरोबर तीस ते पस्तीस फूट लांब पाण्याचा फवारा रस्त्यावरती चालू आहे. धुळे शहरातील देवपूर परिसरामध्ये आकाशवाणी केंद्राच्या जवळ तरस आढळून आल्याची घटना समोर आलेली आहे. विशेष म्हणजे या तरसाचा वावर श्री चंद्रशेखर खंडू पोतदार यांच्या नक्षत्र बंगल्यावरील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये स्पष्टपणे कैद झालाय. दरम्यान वनविभागाकडून परिस्थितीवरती लक्ष ठेवण्यात येत असून तरसाच्या शोधासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्यात येते. या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा L S Marathi.